शेतकरी मित्रांनो, आता जून महिना चालू आहे आणि आपल्याला 15 जुलै ते 30 जुलैच्या दरम्यान, म्हणजे लास्ट 30 जुलै, जास्तीत जास्त 15 जुलैपर्यंत आपल्याला कल्टार घालायचा आहे. 15 जून ते 15 जुलैच्या दरम्यान आपण कल्टार पिकाचा वापर आंब्यासाठी करू शकतो. कल्टार एक हार्मोन आहे ज्याच्यामुळं तुम्हाला भविष्यामध्ये चांगली फ्लॉवरिंग येण्यासाठी खूप चांगलं मदत करत असतं. कल्टार वापरावं का नको ह्या बाबतीत मी बरेच व्हिडिओ पण केलेले आहेत. कल्टार वापरलेलं चांगलं असतं शेतकरी मित्रांनो. ह्याचा काय बॅड इम्पॅक्ट आपल्या कुठल्या झाडांना किंवा ह्याच्या येत नाही. तो एक हार्मोन आहे आणि हार्मोनल बॅलन्स करतो झाडाचा आणि त्यामधनं आपल्याला चांगलं फ्लॉवरिंग येतं आणि चांगली फ्लॉवरिंग आली तर चांगलं फ्रुटिंग आणि सेटिंग होत असतं आपल्याकडं. तर कल्टार वापरत असताना आपल्याला झाडाचं आयुष्य बघायचं आहे. बऱ्यापैकी 2-3 वर्षात ज्यावेळेला बाग होते आपण तिथनं पुढे कल्टार वापरू शकतो. कल्टार वापरत असताना समजा 3 वर्षात झाड आहे तुमचं आणि इकडं 2 फूट इकडं 2 फूट वापरले वाढलेलं आहे, म्हणजे आता मधला बुंदा आहे, बुंद्यापासून 2 फूट इकडं वाढले आणि 2 फूट तिकडं वाढले, तर त्या हिशोबानं 4 ml प्रत्येक झाडाला आपल्याला कल्टार वापरायचा आहे. आता हे झाड मोठं आहे वयामानानं, 5-6 वर्षाचं आहे, पण आता बघायला गेलो आपण तिथनं काढलो तर इथं बऱ्यापैकी 3 ते 4 फूट त्याचं इकडं वाढलेलं आहे, 4 फूट तिकडं वाढलेलं आहे, म्हणजे 8 ml आपण ह्या झाडाला घालू शकतो कल्टार. एकतर वयानुसार घालायचं आहे आपल्याला, समजा 4 वर्षात झाड आहे तर 4 ml घालू शकतो, 5 वर्षाचं तर 5 ml घालू शकतो. पण त्याच्यापेक्षा पण झाड कसं डेव्हलप झालेलं आहे आता त्यावेळेला अंतर आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीवर पण डिपेंड राहतं. झाड हळूहळू मजबूत होत असलं, तुमचं फर्टिगेशन वगैरे स्ट्रॉंग असले तर झाड चांगला डेव्हलप होतं. मग त्या व्यासावर डिपेंड करून आपण कल्टार वापरलो तर त्याचे रिझल्ट आपल्याला खूप चांगले येतात. धन्यवाद.